शेतकऱ्यांच्या मागण्यांना समर्थन देण्यासाठी विद्यार्थी युवक उतरले रस्त्यावर. भर उन्हामध्ये 15 किलोमीटर काढली पदयात्रा. हिरडा उत्पादक शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी विद्यार्थी व युवकांचा पुढाकार. Pune जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना हिरडा नुकसानीची भरपाई मिळावी या मागणीसाठी Akhil Bhartiy Kisan सभेच्या पुढाकारातून दिनांक 15 फेब्रुवारीपासून मंचर येथे बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले आहे. या उपोषणाला पाठिंबा व्यक्त करण्यासाठी रविवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी विद्यार्थी व युवकांच्या वतीने तब्बल 15 किलोमीटर पायी रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये 200 विद्यार्थी विद्यार्थिनी, युवक युवती सहभागी झाले होते. विद्यार्थी युवकांसह या रॅलीमध्ये शेतकरी, महिला, पुरुष देखील सामील झाले होते. हातामध्ये लाल झेंडे घेऊन रविवारी ही पायी रॅली घोडेगाव येथून निघून 15 किलोमीटर अंतर पार करीत भर उन्हामध्ये मंचर येथे पोहोचली. या ठिकाणी विद्यार्थी व युवकांनी आपले समर्थन किसान सभेच्या आमरण उपोषणाला दिले. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून आमरण उपोषण करीत असल्यामुळे किसान सभेचे नेते डॉक्टर अमोल वाघमारे यांची प्रकृती खालावली आहे. तरीही शासनाला अजून जाग आली नसल्याचा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा आरोप आहे. अमोल वाघमारे यांच्यासह हिरडा उत्पादक शेतकरी रोशन पेकारी, कमलताई बांबळे, भीमाबाई लोहकरे हे देखील उपोषणाला बसले आहेत. या उपोषणाला Pune जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पाठिंबा वाढत असून गावोगावचे शेतकरी उपोषणस्थळी येत आहेत. तसेच जिल्ह्यातील विविध ठिकाणी आंदोलने करीत आहेत. जुन्नर आंबेगाव परिसरातील सरपंच, उपसरपंच व लोकप्रतिनिधींचाही पाठिंबा या आंदोलनाला मिळतो आहे. हिरडा उत्पादक शेतकऱ्यांना जोपर्यंत नुकसान भरपाई मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेतले जाणार नसल्याचा निर्धार उपोषणकर्त्यांनी केला आहे.
Akhil Bhartiy Kisan Sabha जिंदाबाद, जिंदाबाद. Akhil Bhartiy Kisan Sabha जिंदाबाद. हिरड्याला नुकसान भरपाई न देणाऱ्या सरकारचं करायचं काय? या शिंदे फडणवीस. Akhil Bhartiy Kisan Sabha जिंदाबाद. Akhil Bhartiy Kisan Sabha जिंदाबाद. अरे हिरड्याला नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. अरे हिरड्याला नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. अरे हिरड्याला हमी भाव मिळालाच पाहिजे.
रुपये बाजार मिळालाच पाहिजे. हिरडा नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळालीच पाहिजे. हिरड्याला नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. हिरड्याचं शासकीय धोरण ठरलंच पाहिजे. हिरड्याचं शासकीय धोरण ठरलंच पाहिजे.
मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या,
मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या,
आमच्या मागण्या मान्य करा.
हिरड्याला हमी भाव मिळालाच पाहिजे. हिरड्याची झाडं सातबारावर लागलीच पाहिजे. हिरड्याची झाडं सातबारावर लागलीच पाहिजे. हिरड्याला 220 रुपये हमी भाव मिळालाच पाहिजे. अरे रोज हमी भाव आमच्या हक्काचा.
उपोषणासाठी बसलेले अमोलभाऊ वाघ यांच्यासाठी आम्ही सगळी शेतकरी बांधव आम्ही त्यांच्यासाठी सगळी पाठिंबा देऊन आमच्या हिरड्याला भाव भेटलाच पाहिजे अशी सगळ्यांची अपेक्षा आहे आणि काही करून आमच्या हिरड्याला भाव भेटलाच पाहिजे असे आम्ही नुकसान भरपाई पण भेटली पाहिजे, एवढं बोलून मी थांबते.
2020 साली आमच्या आदिवासी भागातील हिरड्याची खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाली आणि अद्यापही आता 2024 चालू आहे आणि आम्हाला अद्यापही एकही रुपया नुकसान भरपाई मिळाली नाही. आम्ही दोन्ही गावच्या वतीनं ह्या उपोषणाला जाहीरपणे पाठिंबा देतो आणि आम्ही मंगळवारपासून तिथे मंचर या ठिकाणी उपोषणाला दोन्ही गाव सर्व जाऊन बसणार आहोत आणि आमचा पूर्णपणे या उपोषणाला पाठिंबा राहणार आहे.